नमस्कार. दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला जन्मलेल्या लोकांसाठी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस कसे असेल जाणून घ्या सविस्तरपणे. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होणार आहे. नवीन वर्षात अंक दोन म्हणजे याचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला झाला असेल त्यांना यश मिळेल. चला तर मग कोणत्या राशीला फायदा होणार आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. अंकशास्त्रानुसार नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये अंक दोन दोनदा दिसून येतो. दोन अंकाचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि चंद्र हा स्त्रीतत्वाचे प्रतीक मानला जातो. तर दोन हजार सव्वीसमध्ये हा अंक सहा आहे, ज्याचा स्वामी गुरु शुक्र आहे. शुक्र हा भौतिक सुख सुविधा, प्रेम, ग्लॅमर, फॅशन यांच्याशी संबंधित मानला जातो. जो एकाच अंकातील एक हा अंक आहे. एक क्रमांकाचा सत्ताधारी ग्रह म्हणजे सूर्य. एकूणच नवीन वर्ष दोन हजार सव्वीस ग्रहाचा राजा सूर्याचे असेल. नवीन वर्षात अंक दोन असलेल्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळेल. जर तुमचे कोणतेही मोठे काम अडकलेले असेल तर ते नवीन वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. कामातील अडथळे दूर होतील. जे लोक नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तर नोकरीत बदल देखील होऊ शकतात. जे लोक सोने, चांदी, बँकिंग क्षेत्र, लेखन, सर्जनशील क्षेत्र इत्यादीशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी नवीन वर्ष विलक्षण असेल. त्यांना चांगला पैसा मिळू शकेल. शेअर बाजार आणि मालमत्तेवर गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकतं, परंतु सर्व बाबींची चांगली तपासणी करणे शहाणपणाचे ठरेल. शैक्षणिक स्पर्धेत अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी. शैक्षणिक स्पर्धांमध्ये संबंधित लोकांच्या अनपेक्षित निकाल मिळू शकतात, ज्याची आपण अपेक्षा करणार नाहीत. नवीन वर्षात आपण अपेक्षेपेक्षा जास्त चांगली कामगिरी करू शकता. परीक्षेच्या संबंधित गोष्टीसाठी अनुकूल हा नवीन वर्ष तुमच्यासाठी आहे. कमी मेहनतीचे आपण चांगले परिणाम मिळवू शकता, परंतु याचा अर्थ असा नाही की कठोर परिश्रम करणे आपल्याला थांबवायचे आहे. प्रयत्न तुमचे चालू राहू द्या. नवीन मित्र मिळतील. नवीन वर्षात तुम्हाला काही नवीन मित्र मिळतील जे तुम्हाला भविष्यात उपयुक्त ठरल. पण लक्षात ठेवा की मित्रांसाठी मित्र असणे आवश्यक आहे. मैत्री टिकवून ठेवावी लागेल. आरोग्य चांगले राहील. नवीन वर्ष क्रमांक दोनच्या लोकांच्या आरोग्यासाठी खूप चांगले असेल. जर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये आरोग्याशी संबंधित अनेक प्रकारच्या समस्या किंवा ऑपरेशनचा सामना करावा लागल लागला असेल तर तुम्हाला नवीन वर्षात काळजी करायची गरज नाही. तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरज भासणार नाही. नवीन वर्षात आरोग्याशी संबंधित कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवण्याची शक्यता फार कमी आहे. आपल्या जीवन साथीदाराची काळजी घ्या. नवीन वर्षात अंक दोनचे लव्ह लाईफ किंवा वैवाहिक जीवन चांगले राहील, परंतु आपल्याला आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आपल्या जोडीदारास आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नवीन वर्षात नंबर दोनसाठी लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. दोन तारखेला जन्मलेल्या लोकांनी गुरुचा अपमान करू नका. शिकवणारी प्रत्येक व्यक्ती ही गुरु आहे. ज्याच्यापासून तुमच्या जीवनात प्रगती झाली आहे किंवा होणार आहे त्याचा आदर करा. त्याचा फायदा तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळेल.
नवीन वर्षात आपल्याला काही कायदेशीर कागदपत्रे किंवा सौद्यावर स्वाक्षरी करता येईल. परंतु कागदपत्रे वाचल्याशिवाय त्यावर सही करू नका. त्यांना चांगले माहिती आहे. अन्यथा आपण अडचणीत येऊ शकता. कोणीतरी आपल्याला फसवू शकते. म्हणून जेव्हा जेव्हा एखादा करार किंवा स्वाक्षरी करण्याची वेळ येते तेव्हा वकिलाचा सल्ला घेण्याचे सल्ला घेणे गरजेचे आहे. दोन तारखेला जन्मलेल्या लोकांसाठी जिंकण्याचा मंत्र. नवीन वर्षात विजयी मंत्र म्हणजे भूतकाळ विसरणे आणि भविष्यातील काळजी घेणे. नंबर दोन असलेल्या लोकांना खूप विचार करण्याची सवय असते. हे लोक कल्पनारम्य जग जगात जगतात. अशा लोकांना सल्ला दिला जातो की गेल्या वर्षी आपल्यासोबत जे घडले ते विसरून जावे आणि नवीन वर्षाने नवीन आशाने नवीन वर्षाचे स्वागत करा. जर तुम्ही ताणतणावापासून मुक्त असाल तर यश तुमच्या पावलांचे चुंबन घेईल. मित्रांनो, असेच राशी भविष्याचे रोज व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.